नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आता सकाळ झाली, सकाळचे डबे बिबे देऊन झालेत आपले. तर डबे आणले नाहीत आज, मोकळे डबे भरले रात्रीचे दिलेले. तर आता आपण मस्त की पेट पूजा करूया, आपले पेट पूजा करून घेऊया आणि मग पुढं दिवसभरात ते शूट करत राहूया. तर मित्रांनो, आपण आता मस्तपैकी नाश्ता करून घेऊ, पेट पूजा करून घेऊया. त्यामध्ये आज आहे आपल्या शिकरण चपाती प्लस गवार, गवारीची भाजी, चपाती, केळी. पण पहिली पेटपूजा करू. आपला हा शेवटचा डबा आहे सेम विद्यापीठ कॅम्पसमधला, तर तो डबा द्यायला.
ब्लॉग बनवतो काय?
हो बनवतो. येतो का?
कुठे चाललाय?
क्लासला चालले पवायला, येतो का? तर मित्रांनो, आपण आता चाललोय क्लासला, मस्तपैकी क्लासला जाऊया स्विमिंगच्या आणि अकॅडमीला. तर जरा आज ऊनच आहे जास्त, त्यामुळे पॅक होऊन चाललोय. तर मित्रांनो, आपण आता चाललोय क्लासला, मस्तपैकी क्लासला जाऊया. तर आता ऊन तर इतकं डेंजर लागते, बघू शकताय तुम्ही. तर असलं ऊन खतरनाक आहे, एकदम डेंजर पडले ऊन. क्लासला जाऊ डायरेक्ट, आता आपण डायरेक्ट क्लासमध्ये भेटूया लेक्चरमध्ये, कारण ऊन लय लागते. तर आज आलता पळायला.
प्रेरणा म्हणला मला.
कधी काय नाव काय तिचं?
मोगरा.
मोगरा. ती एक तसली अजून एक फलटण करून कोणतरी आहे ना,
इंस्टाग्रामला आयच्या बियच्या काय पण आहे.
सगळं चालतंय. तर आता आपण आहे, तर आता आपण आहे क्लासमध्ये.
मग का दुसऱ्या सरांच्याकडे नाही वय ग?
तर मित्रांनो, आपण चाललोय आता तळजाईला. मस्तपैकी आता रनिंग करूया आणि त्यासोबत साईला बाबाला पण सोडून जाऊया या क्लास. तर आता आपण चाललो मित्रांनो रनिंग करायला. तर रनिंग करूया, कारण आपल्याला टोटल 5 किलोमीटर पळायचं आहे. आता इथनं असा एक पूर्ण राऊंड मारून यायचा आहे गोल, मग त्यानंतर आपले 5 किलोमीटर होईल. तर आता आपण सुरुवात करूया 5 किलोमीटरला. म्हणलं आज जरा रेकॉर्डिंग करूया रनिंगची. तर चला. तर आता आपण आलो आहे बांबूंच्या ह्याच्यात. तर समोर सगळे बांबूच बांबू आहेत. तर आपली आता टोटल 5 किलोमीटरचा राऊंड पूर्ण झालेला आहे, थोडाच राहिला आहे. तर आता आपण आपल्या डेस्टिनेशनवर शेवटी स्टॉपवर आलेलो आहे. तर बघू शकता आसपास किती मोठं जंगल आहे, पण वाळलं आहे. 5 किलोमीटर पळणं काय हे नाही बाबा.